नमस्कार मित्रांनो, गोपीचंद पडळकर हे नाव आत्ता सध्या खूपच व्हायरल होत आहे. बऱ्याच ठिकाणी त्यांच्या रील्स आहेत, बऱ्याच ठिकाणी तुम्हाला ते सोशल मीडियावर पाहायला भेटतील की त्यांनी एका ठिकाणी सांगली या ठिकाणी आपल्या सभेमध्ये त्यांनी ख्रिस्ती धर्मगुरूबद्दल, ख्रिस्ती पास्टरांबद्दल, फादरांबद्दल वेगवेगळ्या शब्दांनी त्यांनी विधान केलं आणि ते विधान इतकं निंदनीय होतं की त्या ठिकाणी त्यांनी ख्रिस्ती समाजातल्या धर्मगुरूंना जो मारेल, जो तंगडी तोडेल, त्यांचे पाय तोडतील त्यांना जाहीर इनाम ठेवला, बक्षीस ठेवलं. आणि ते बक्षीस असं ठेवलं की ते बक्षीस देणारे तेच स्पॉन्सर आहेत. म्हणजे एक प्रकारे सुपारी देण्याचं काम ते त्या व्यासपीठा, त्या पुलपीठावरनं ते करत आहेत. आणि त्या पुलपीठावरनं त्यांनी एका विशेष समाजाला त्यांनी टार्गेट केलेलं होतं आणि त्याच्याच निषेधात ख्रिस्ती समाज हा रस्त्यावर उतरला आणि रस्त्यावर उतरून त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने आपले निवेदन जाहीर केले वेगवेगळ्या पदावर असणाऱ्या लोकांना. आणि त्यांची एकच मागणी होती की त्या ठिकाणी जाऊन जे ख्रिस्ती समाजाबद्दल, ख्रिस्ती धर्मगुरूंबद्दल जे वक्तव्य करणारे व्यक्ती आहेत ते फक्त एका समाजाबद्दल बोलले नाही, तर त्यांनी हे हिंसक वक्तव्य ज्यावेळेस केलं त्यावेळेस तो एका समाजाचा अपमान होत नाही तर तो संविधानाचा अपमान होतो. कारण संविधानाला हे मान्य नाही आणि आपल्या भारत देशामध्ये संविधान हे पहिलं आहे, लक्षात ठेवा, संविधान हे पहिलं आहे. आणि गोपीचंद पडळकर त्यावेळेस विसरले वाटतं आणि त्यांनी हे विधान करून टाकलं. पण ते विधान त्यांनी परत एकदा इंटरव्ह्यूमध्ये परत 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 ते आपल्या कबुली देत राहिले, त्यांना त्याची चूक वाटली नाही आणि त्यांनी जाहीरपणे परत एकदा ते स्टेज चढून बाहेर आल्यानंतर सुद्धा हे वक्तव्य केलं की हो, मी ते जाहीर केलेलं आहे, द्यावं कोणी पण करून आणावं, एका धर्मगुरूचा मर्डर करावा, त्या ठिकाणी मी पैसे दिले जाईल. गेल्या काही दिवसामध्ये हे गोष्ट बऱ्याच ठिकाणी झाली, जिल्ह्यातून तालुक्या लेवलला अनेक ठिकाणाहून ख्रिस्ती समाज शांतीपूर्वक रस्त्यावर उतरले आणि आपले निवेदन घेऊन ते उच्च पदावर असणाऱ्या अधिकाऱ्यांकडे गेले. ह्या गेल्यानंतर त्यांना हीच गोष्ट लक्षात आली की आम्हाला त्यांची त्या शांततेने मार्ग काढायचा आहे, आम्हाला कुठला गोंधळ करायचा नाही. आणि त्यांनी शांततेने त्या ठिकाणी सरकारकडे मागणी केली. ती सरकारकडे तीन चार मागण्या केल्या त्यांनी की जे वक्तव्य हे ज्या पदावर असणाऱ्या व्यक्तीने केलेलं आहे ते संविधानाच्या विरोधात आहे, त्यांनी त्याच्यावर कारवाई करावी आणि त्या पदावरनं त्यांना काढून टाकावं. निश्चितच पडळकर यांनी जाहीरपणे समाजाची माफी मागावी, एवढंच नव्हे तर त्यांनी अशा प्रकारची सरकारने परत वृत्ती असणारे, विचार असणाऱ्या लोकांना परत सरकारमध्ये स्थारा देऊ नये, ही अशी मागणी ज्यावेळेस ख्रिस्ती समाजाने सरकारसमोर मांडली आणि आज सुद्धा मांडत आहे. आत्ता सुद्धा मोर्चे चालू असतानाच आज पाहायला भेटतं की ते विसरून गेले की हे का करत आहे, संभाषण बोलून गेले. पण धर्म कोणताही असो तो माणुसकी सर्वात मोठी आहे, माणुसकी सर्वात मोठी आहे. आणि जिथं माणुसकी मोठी आहे तिथं फुटरीच्या भाषा, फुटीरपणाच्या भाषा, ज्या ठिकाणी तुम्ही वेगळं करण्याच्या भाषा एक उच्च पदावर असणारा व्यक्ती करू अशी त्यांच्याकडनं अपेक्षा नाहीये. आणि त्यांनी ते करून सुद्धा डबल डबल टिबल ते करत आलेले आहेत. आणि ही गोष्ट खूपच निंदनीय आहे आणि त्याचा निषेध ख्रिस्ती समाज शांततेने रस्त्यावर उतरून करत आहे. आणि हेच आपल्याला सरकारी दालनापर्यंत आवाज जावा हीच त्यांची अपेक्षा आहे की तिथून सरकारने तो निर्णय घ्यावा आणि त्यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्या. पण झालं काय, त्याच दालनाच्या बाहेर उभे राहून गोपीचंद पडळकर यांनी परत एकदा आपल्या तोंडातून एक वाक्य बोलले. एका पत्रकारांनी त्यांना, महिला पत्रकारांनी त्यांना विचारलं की काय तुम्हाला ह्या आत्ताच्या हालचालीबद्दल काय बोलायचं आहे का? ते म्हटले काय चालू आहे, ती हालचाल काय आहे? त्यांनी जसं असं दाखवलं की त्यांना काय माहीतच नाही. ते म्हणाले की ख्रिस्ती समाजाबद्दल. तर त्यांनी कुचकट एका कुशीक असा हसून एक पद्धतीने त्यांनी तो टोला लावल्यासारखं एका वेगळ्या भाषाशैलीमध्ये, जसं एका राजकारण्याबद्दल ते टीका करत आहे, एखाद्या पक्षाबद्दल ते टीका करत आहे, त्याच आविर्भावाने येऊन त्यांनी तिथं भाषण केलं. त्या पत्रकाराला त्यांनी उत्तर दिलं, ख्रिस्ती समाजाचा देव जो प्रभू येशू आहे, येशू देव त्याला म्हणतात ते, तो जर कॅन्सर बरा करतो, किडण्या बऱ्या करतो, किडण्या नवीन आणून देतो, तर त्या लोकांनी रस्त्यावर उतरण्याची गरज काय? त्या देवाकडे प्रार्थना करावी, तो देव त्या ठिकाणी घरात बसून सुद्धा प्रार्थना केल्यावर मला काढू शकतो. निश्चितच, निश्चित तो काढू शकतो, निश्चित काढू शकतो, पण त्याने अगोदर काही गोष्टीची आपल्याला सांगितलेलं आहे. त्या गोष्टी त्यांनी ख्रिस्ती समाजाला पण सांगितलेलं आहे. ख्रिस्ती समाजाला त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेच्या अधीन राहायला लावलेलं आहे, प्रार्थना पण करायला लावलेली आहे. आता मी त्या विषयावर नंतर येणार आहे, पण पहिलं मला पडळकर साहेबांना सांगायचं आहे की त्यांनी हे वक्तव्य केलं, हे वक्तव्य येशू ख्रिस्ताच्या दैवी सामर्थ्यावर थेट प्रश्नचिन्ह उपस्थित करणार आहे. येशू ख्रिस्त जो देव आहे, बऱ्याच समाजात बरेच लोक त्याच्यावर विश्वास ठेवतात, समाजातले लोकांचं ते उच्च स्थान आहे. त्या धर्मातला मेन जो स्थापक आहे, जो प्रभू येशू ख्रिस्त आहे, त्याला त्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलं की त्याच्या दैवी सामर्थ्यावर. आणि हे वक्ते करत असताना ते समजत नव्हते की आपण काय बोलत आहे. ते परत एकदा दुसऱ्यांदा ते संविधानाच्या विरोधात त्यांनी हे संभाषण केलेलं आहे. लक्षात ठेवा, काळजीपूर्वक ऐकलं तर ते एका देवाच्या दैवी सामर्थ्याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. आज त्यांना माहीत नाहीये, कलम 25 धर्म स्वातंत्र्य अधिकार देतो, कलम 19A मध्ये सांगितलेलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, बोलण्याचा अधिकार आहे, मत मांडण्याचा अधिकार आहे, पडळकरांना सुद्धा आहे. पण ते परत एकदा विसरले की मर्यादा आहे बोलण्याला. आपण कुठंही फूट पाडणारी भाषा शैली नाही करावी. आपण कुठंही त्या ठिकाणी जिथं आपल्या बोलण्यामुळं कुठल्या दोन धर्मांमध्ये समाजामध्ये वितुष्ट निर्माण होईल अशी भाषा करणं योग्य नाही आहे. आणि ते तर उच्च पदावर आहे, ते एका पदावर आहे, त्याच पदावरनं त्यांना सरकारने काढावं, कारण त्यांना ती भाषा जमत नाही म्हणून ते साठी ती मागणी केलेली आहे. कलम 21 जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्य अधिकार हा धर्माच्या आधारे कुणीही असुरक्षित वाटू नये, भावना वाटू नये म्हणून कलम 21 हा संविधानामध्ये लिहिलेलं आहे आणि ते हक्काचं संरक्षण करतं. आज प्रत्येकाला हक्क आहे आणि प्रत्येकाला हक्काद्वारे त्यांना जगण्याचा अधिकार आहे. म्हणून मी म्हटलं पडळकरांना सुद्धा बोलण्याचा हक्क होता, आहे, राहणार, पण त्यांनी मर्यादित बोलणं हे गरजेचं आहे आणि त्यांचं जे बोलणं आहे ते चुकीचं आहे, संविधानाच्या व्यतिरिक्त आहे. कलम 295 मी फक्त वाचतो, IPC कलम 153 नाही आहे, हे सगळ्यांना माहीत आहे. याच आधारे ख्रिस्ती समाज आतापर्यंत संविधानाच्या नुसार न्याय मागत आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. ते काय कुठली गोष्ट कुठले हत्यार घेऊन त्या ठिकाणी आले नाही, त्यांचं एकमेव हत्यार ह्या भारतातल्या सर्व लोकांचं एकच हत्यार आहे, ते म्हणजे संविधान, लोकशाही, संविधान आणि संविधानाने मिळवल्याद्वारे भेटलेले अधिकार हेच एकमेव हत्यार आहे. आणि ते हत्यार घेऊन आपले रस्त्यावर मागणी निघालेले आहेत, तर त्या ठिकाणी रस्त्यावरनं तुम्ही त्यांना घरी बसवायला लावत आहेत, ह्याचाच अर्थ तुम्ही त्यांना संविधानात नका पाळू म्हणताय आणि तुम्ही म्हणताय की तुम्ही तुमच्या देव निश्चित प्रार्थना करण्याचा, तो प्रार्थना करणार आहे, तो न्यायी आहे, तो योग्य आहे, तो सर्व काय करेल, पण त्या अगोदर ज्या देशामध्ये आपण राहतो त्या देशाच्या कायदा सुव्यवस्थेच्या अधीन राहणं हे सुद्धा गरजेचं आहे आणि ती त्याचे हक्क प्राप्त करून घेणं. ख्रिस्ती समाज सुद्धा ह्या देशाचा एक अविभाज्य घटक आहे आणि त्या देशामध्ये तो राहतो, त्यातल्या ज्या घटना आहेत, ज्या संविधान आहेत, त्याच्यातल्या ज्या घटना आहेत त्याचा मूलभूत हक्क त्यांनी प्राप्त करून घ्यावा, त्याच आधारे ते रस्त्यावर आहेत. ह्याची आठवण मी परत एकदा करून देतो. म्हणून हा प्रॉब्लेम काय आत्ताच झालेला नाहीये. त्यांच्या माहितीसाठी ज्यांना माहीत नसेल त्यांना सांगतो की ख्रिस्ती समाजाने ह्याच्या अगोदर सुद्धा असेच रस्त्यावर उतरलेले आहेत आणि त्यांना संविधानाने न्याय मिळवून दिलेला आहे. 2008 मध्ये कंधमाळ जिल्ह्यामध्ये ओडिशामध्ये अनेक ख्रिस्ती लोकांचा छळ झाला, त्यांना मारण्यात आलं, 100हून लोक अधिक मरण्यात मेले. एवढंच नाही तर लोक बेघर झाले, जंगलामध्ये जाऊन राहिले, खूप मोठी हानी झाली. 2008 मधली गोष्ट सांगतो. त्यावेळेस सुद्धा ख्रिस्ती समाजाने हिंसेने हिंसेला उत्तर दिलेलं नाहीये, त्यांनी संविधानाचा वापर केला, न्यायाचा वापर केला आणि त्या ठिकाणी त्यांनी रस्त्यावर उतरलेले आहेत आणि त्यांनी त्याचा निषेध केलेला आहे आणि ते वादळ शांत झाले. लक्षात ठेवा, एवढंच नाही तर 1999 मध्ये एक मिशनरी जे ग्रॅम स्टेन्स जे मिशनरी आहेत ते भारतामध्ये कुष्ठरोग्यांची सेवा करायला आले होते. हेच नाही तर त्यांच्या दोन्ही मुलांना, चिमुरड्या मुलांना गाडीमध्ये जिवंत जाळण्यात आलं. कितीतरी मोठा समुदाय होता आणि त्यांनी जिवंत जाळलं. तिथं त्या ठिकाणी सुद्धा याचा निषेध जगभर झाला. लक्षात ठेवा, भारत देशामध्येच नाही झाला तर जगभर झाला आणि जगभर देशाकडून त्या ठिकाणी त्याची निंदा केली. एवढंच नाही तर भारताने सुद्धा शोक व्यक्त केला, जागतिक लेवलला शोक व्यक्त केला, कारण त्यांना माहीत होतं हे संविधानाच्या विरोधात झालेलं आहे. आणि त्या ठिकाणी ख्रिस्ती समाजाने शांततेने परत एकदा त्याच प्रकारे त्यांनी निवेदन दिलं आणि त्या व्यक्तींना तिथं शिक्षा झालेली. लक्षात ठेवा, 2015ला सुद्धा दिल्लीमध्ये चर्चवर हल्ले झाले. मध्य दिल्लीमध्ये इतर भागांमध्ये चर्चवर दगडफेक झाली, क्रॉस जाळण्यात आले, भरपूर काही गोष्टी फोडण्यात आल्या. त्यावेळेस सुद्धा ख्रिस्ती समाजाने रस्त्यावर उतरून शांततेने प्रार्थना मार्च केला, शांततेने मोर्चा केला आणि याच्या माध्यमातून त्यांना संविधानाचा सन्मान राखला. लक्षात ठेवा, ख्रिस्ती समुदाय हा संविधानाचा सन्मान राखणारा धर्म आहे आणि तो त्या ठिकाणी आपली संविधानाला उच्च ठेवत आहे. आज पण अनेक राज्यात महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी धर्मांतर विरोधी कायदे आणि खोटे गैर आरोप होत आहेत अनेक धर्मगुरूंवर. अनेक राज्यात बलपूर्वक धर्मांतर झाल्याचे खोट आरोप करून अनेक धर्मगुरूंना जेलमध्ये टाकण्यात येत आहे आणि ही गोष्ट खेदजनक आहे, हे लक्षात ठेवा. ख्रिस्ती धर्मगुरूंना खोट्या तक्रारी दाखल झाल्या, त्यांची उपासना मंदिरे बंद करण्यात आली, पण तरीही त्या व्यक्तींनी कोर्टाचा आधार घेतला आणि शांततेने मार्ग सोडला, शांततेने मार्ग सोडवायचा प्रयत्न केला. त्यांनी शांतता भंग होऊ दिली नाही. लक्षात ठेवा, हे ते उत्तर आहे जे म्हटले की रस्त्यावर का उतरले, काय त्यांच्या देवामध्ये देव सामर्थ्यवान आहे, देव सर्व काय करेल. जर तुम्ही त्या तुमच्या व्हिडिओच्या खाली जर comment वाचल्या तर ख्रिस्ती समाज तुम्हाला फक्त एकच इच्छा व्यक्त करतो. ह्याच्यानंतर वेगळ्या समाजामध्ये असतं मला त्याच्यात कुठलाही काय बोलायचं नाही, पण ख्रिस्ती समाज त्यांना रिप्लाय देत आहे की देव निश्चित तुम्हाला बुद्धी देव. बघा, त्या ठिकाणी कुठली शिवी तुम्हाला देण्यात नाही आलेली, कुठला अपमान करण्यात नाही आलेला आहे. त्या ठिकाणी ख्रिस्ती समाज फक्त comment करत आहे हे वक्तव्यानंतर, कारण त्यांना चेष्टा वाटलेली आहे, कारण त्यांना माहीत आहे ज्यांनी ज्यांनी येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवला त्यांना माहीत आहे की येशू ख्रिस्त काय आहे. तो हे सगळं करू शकतो, पण तो पाप्यांवर क्षमा करण्यासाठी आलेला आहे, तो अपराध्यांची क्षमा करण्यासाठी आहे. निश्चित तुमचा अपराध झालेला आहे, तुम्ही क्षमा करावी, पण तुम्ही क्षमा पश्चातापाचा अंतःकरण तुमच्याकडे असावं. पश्चाताप तुम्ही करावा, पछतावा नाही करावा, पश्चाताप करावा की परत ती गोष्ट मी करणार नाही, ह्या गोष्टीची मागणी आहे आणि ही गोष्ट तुम्ही निश्चित करावी. एक आनंदाची गोष्ट होईल जर तुम्ही, तर येशू ख्रिस्तही तिथं क्षमा करेल. आता तुम्ही जे वक्तव्य काढलं तर तो तुम्हाला क्षमा करेल आणि तुम्हाला परत एकदा त्याच्या जवळ घेईल. आणि निश्चित ह्याच्यापूर्वी असं झालेलं आहे, कित्येक ठिकाणी क्षमा करण्यात आलेली आहे. ख्रिस्ती जीवनामध्ये एकच गोष्ट आहे, तो शांततेचा समाज आहे, तो शांततेने तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. त्यांनी संविधानाचा वापर केला तर तुम्हाला वाटतं की त्यांनी संविधानाचा वापर करू नये? नाही, तुम्ही त्याच्या दैवी शक्तीवर विश्वास प्रश्नचिन्ह निर्माण केला, निश्चित त्याच्यामध्ये दैवी शक्ती आहे, पण ती क्षमा करणारी आहे आणि ती तुमचा न्याय निश्चित करेल, पण येणाऱ्या दिवसामध्ये तो तुम्हाला क्षमा करेल, तो तुम्हाला जवळ घेण्याचा प्रयत्न करेल. म्हणून अनेक लोकांनी तुमच्यावर कृपा व्हावी ही इच्छा व्यक्त केलेली आहे. बघा, ज्या समाजाबद्दल तुम्ही एवढा राग व्यक्त करत आहे, ज्या समाजाला तुम्ही तुच्छ लेखत आहे, तोच समाज तुम्हाला आशीर्वाद देत आहे. तो म्हणतो की दे प्रभू येशू त्यांच्यावर कृपा कर, त्यांना ज्ञान दे, बुद्धी दे. तुम्हाला पश्चाताप होणं गरजेचं आहे, पस्तावा नाही. म्हणून तुम्ही देवाकडे प्रार्थना करायला लावली, त्याच्या अगोदरच लोक प्रार्थनेला लागलेले आहेत की तुम्हाला शिक्षा भेटावी नाही, तुम्हाला त्याचं गांभीर्य कळावं आणि तुम्ही त्या पदावर जर तुमचं असंच हे राहिलेलं आहे तर तुम्ही त्या पदावर राहू नये. तुम्ही क्षमा मागत नाहीये, तुम्ही आत्तापर्यंत हे करताय, त्याच्यावरनं आम्हालाही कळालेलं आहे आणि त्या देवालाही कळलेलं आहे की तुम्हाला त्या ठिकाणी ठेवायचं का नाही ते सरकारच्या हातामध्ये त्यांनी देवाने दिलेलं आहे, कारण देवाने सरकार नेमून दिलेलं आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी ख्रिस्ती समाजासमोर सर्वात मोठा ग्रंथ जो बायबल आहे, त्याचा पवित्र ग्रंथ आहे, त्याचं अध्ययन करत असताना त्यांना तो रोज शिकवला जातो आणि तो शिकून त्यांना अनुकरण करावं लागतं. त्याच्यामधलं एक अनुकरण आहे की रोमकरास पत्र 13 अध्याय 1 ते 2 वचनामध्ये सांगितलेलं आहे की प्रत्येक व्यक्ती उच्च अधिकाऱ्याच्या अधीन राहील. प्रत्येक व्यक्ती जो ख्रिस्ती समाजाचा आहे, जे अधिकारी आहेत, जे देवाकडून आहेत आणि जे कोणी अधिकाऱ्याला विरोध करतो तो देवाच्या संस्थेला विरोध करतो. लक्षात ठेवा, ते अधिकारी सुद्धा देवापासून निवडलेले पाहिजे, त्यांचं आचरण त्यांचंच ऐकावं लावलेलं आहे. जे लोक आहेत, जे लोक त्या पदावर जाण्याच्या योग्यतेचे नाही, अयोग्य मार्गे गेलेले आहेत, त्यांचं नाही, अयोग्य मार्ग गेलेले ते देवाकडून जातच नाही कधी. त्या ठिकाणी जर गेलेले आहेत ते आज सुद्धा असे भरपूर राजकारणी लोक आहेत. आज मला जळगावचं उदाहरण द्यावंसं वाटतं. जळगावमध्ये खूप चांगल्या प्रकारे मी एक नेतृत्व बघितलेलं आहे. त्यांचे व्हिडिओ ज्यावेळेस पाहतो मला खूप आनंद वाटतो की ते खूप छान पद्धतीने काम करत आहे. आज अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं काही लोक खूपच देवापासून निवडलेले आहेत आणि ते अधिकारी आहेत. अधिकाऱ्याच्या अधीन राहा. अधिकाऱ्यांना कोणी नेमलेलं आहे? संविधानाने नेमलेलं आहे. म्हणजे भारताच्या संविधानानुसार ख्रिस्ती समाज हा अधिकाऱ्याच्या अधीन आहे आणि म्हणून त्या वचनाला धरून ते अधिकाराने संविधानाचे हक्क जे त्यांना दिलेले आहेत त्या हक्काचा वापर करून ते रस्त्यावर उतरलेले आहेत. कुठल्या काठे कुठले दगड घेऊन ते उतरलेले नाहीयेत, तर ते आपल्या मुखातून शांतीचा संदेश देत आहे आणि ते फक्त सरकारकडे एकच मागणी करत आहे की तुम्ही त्या उच्च पदावर जर तो व्यक्ती शोभत नाहीये तर तुम्ही त्यांना काढून टाकावं. त्यांनी त्यांच्या हातामध्ये दिलेल्या हातामध्ये कायदा घेतलेला नाहीये, लक्षात ठेवा. म्हणून ख्रिस्ती लोकांना तुम्ही प्रार्थना करायचा सल्ला द्यावा ही गोष्ट एवढी मोठी नाहीये की कुणी पण यावं आणि सल्ला द्यावा. ते तर प्रार्थना तुमच्यासाठी पहिल्या दिवसापासूनच करत आहे. ज्यावेळेस तुमच्या तोंडामधून ते वक्तव्य निघालं, विधान निघालं, त्याच वेळेस तुम्हाला क्षमा व्हावी आणि तुमच्यावर कृपा प्राप्त व्हावी. हेच आज तुम्ही कमेंटमध्ये कुठालाही वाचायला लावा, तुमच्या कमेंटमध्ये तेच असेल, तुमच्या खाली तुमच्या व्हिडिओच्या खाली तेच असेल की देव तुमच्यावर कृपा करो, देव तुम्हाला क्षमा करो. हे का? कारण तुम्हाला समजत नाहीये की तुम्ही काय बोलत आहात. ठीक आहे, म्हणून ख्रिस्ती समाजाला गर्व आहे की ते भारतामध्ये जन्मलेले आहेत. ह्या ख्रिस्ती समाजाला, सर्व समाजाला इन्क्लूड मी, मलाही गर्व आहे की आम्ही सर्व भारतीय आहोत, आम्ही महाराष्ट्रीयन आहोत. आणि मी मराठी असल्याचा मला अभिमान आहे की मी मराठी आहे, मी महाराष्ट्रात आहे, माझी जन्मभूमी महाराष्ट्रातली आहे, मी लहानाचं मोठं इथं झालेलं आहे, माझ्या पिढ्यानपिढ्या इथं झालेल्या आहेत, मोठ्या झालेल्या आहेत. मी महाराष्ट्रामध्ये असताना मी ख्रिस्ती धर्माचा लोकशाही पद्धतीने संविधानानुसार मी त्या धर्माचं अनुकरण करत आहे, मला त्याचा अभिमान आहे. आणि त्याच संविधानाने जर त्या धर्माच्या विरोधात काय होतंय तर रस्त्यावर उतरायला अधिकार दिलेला आहे आणि त्याच अधिकाराच्या जोरावर आज ख्रिस्ती समाज उतरलेला आहे. म्हणून मला सांगायचं आहे की आज एवढा व्हिडिओ जर कोणी पाहत असतील आणि ज्यांना वाटत असेल की खरंच पडळकर साहेबांना ही बातमी सरकारपर्यंत जावी, कारण मला असं वाटत नाही की आत्तापर्यंतच्या कुठल्या आपल्या मोर्चानुसार काय घटना घडत आहे, कारण ते त्यांचे कामं करत आहेत, त्यांना असं वाटतंय की हे परत निवडलं जाईल, पण ह्या वेळेचं निवडलं जाणार नाही. लक्षात ठेवा, ह्या वेळेचं निवडलं जाणार नाही, कारण ही गोष्ट खूप मोठी आहे. त्यांच्या जीवाला धोका सांगितलेला आहे, तुम्ही सुपारी दिलेली आहे आणि अशा पदावर राहून सुपारी देणं योग्य वाटत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही त्या देवाला तुम्ही प्रश्नचिन्ह निर्माण करता की जो तो देव आहे तो त्यांनी तुमच्या प्रार्थनेने हे काढावं. अहो, त्याला पद देणं कळतं आणि पद घेणं पण कळतं, पण इथं ख्रिस्ती समाजातल्या लोकांचा प्रश्न आहे. ते प्रार्थना तर करत आहे, पण त्याबरोबर ते कृती करत आहे आणि कृती त्यांना सांगते, अधिकार त्यांना सांगतो, हक्क त्यांना सांगतो की जा, निवेदन द्या, सरकारकडनं मागणी करा आणि तो हक्क बजावून घ्या. आज त्याच हक्कापोटी त्या रस्त्यावर आहे. लक्षात ठेवा, सरकारपर्यंत हा व्हिडिओ कसा पोहोचेल याचा विचार करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, आपलं मत कमेंटमध्ये कळवा. निश्चित मला माहिती आहे चांगल्या पण comment येतील, त्यामध्ये मला शिव्या पण घालतील, बरेच जण समर्थक असतात, त्याची पण तयारी ठेवलेली आहे. पण एक अपेक्षापूर्वक मी मागणी करतो की ह्या ठिकाणी सरकारपर्यंत हा व्हिडिओ कसा जाईल आणि त्यांना परत एकदा त्यांना कलम माहीत आहे, त्यांच्याकडे मोठमोठे वकील आहेत, जे कलम आज प्रत्येक ख्रिस्ती समाजातल्या व्यक्तीला माहीत आहे, प्रत्येक प्रत्येक धर्मातल्या व्यक्तीला कलम माहीत आहे की संविधानामध्ये आमच्या धर्माबद्दल, आपल्या धर्माबद्दल काय गोष्टी सांगितलेल्या आहेत, काय अधिकार आहे. तर ते आता सरकारला कळावं की त्याचा भंग केल्याने त्या व्यक्तीला त्या पदावरनं काढणं गरजेचं आहे. एवढंच नव्हे तर त्या गोष्टीचा प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्याबद्दल आम्हाला प्रश्नचिन्ह नाहीये. आम्ही निश्चित प्रार्थना करत आहे की तुम्हाला बुद्धी भेटावी. जर त्या पदावर राहताना तुम्हाला बुद्धी भेटली तर निश्चित चांगलं आहे, कुठल्याही व्यक्तीला, तुम्हालाच नाही प्रत्येक व्यक्तीला जो कदाचित संविधानाचा गैरवापर करत आहे, संविधानाबद्दल विरोधात जात आहे, तर त्याला ती बुद्धी भेटावी हीच अपेक्षा आहे, त्याला क्षमा भेटावी हीच अपेक्षा आहे. पण एकावर एक विधान चालू आहे ह्याचा अर्थ तो व्यक्ती कदाचित त्याच्या त्या गोष्टीमध्ये तो मान्य करत नाहीये, तर त्याला सरकारने निश्चित धडा शिकवावा आणि सरकारी पद्धतीने शिकवावा हीच अपेक्षा आहे. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा की जेणेकरून तो आपल्याला प्रत्येक समाजातल्या व्यक्तीला आणि विशेष करून भारतातल्या प्रत्येक समाजाला न्याय भेटावा, कारण पुढं परत कुणी अशी चूक करू नये. म्हणून एक मोठी ही जी पनिशमेंट आहे, पदावरनं काढणं, जाहीरपणे माफी मागणं, ह्या गोष्टी होणं गरजेचं आहे. आणि हे फक्त एका समाजासाठी नाही आहे, प्रत्येक समाजासाठी आहे. धन्यवाद.